IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शिरोळ तालुक्यातील गौरवाड येथील जिल्हा परिषद शाळा कुमार विद्या मंदिर आणि उर्दू विद्या मंदिर परिसरातील 50 ते 60 वर्षांपूर्वीचे झाड विनापरवाना तोडल्याने गौरवाडमधील ग्रामस्थ आक्रमक झाल्याने वातावरण तापले होते. या मराठी शाळेत लहान मुले असल्याने मेन विद्युत वाहिनीला झाडांच्या फांद्याचा अडथळा होत होता. त्यामुळे या संबंधित झाडांच्या फांद्या तोडण्याचा परवाना शाळा व्यवस्थापनाकडून मागण्यात आला होता. मात्र परवाना मिळायच्या आतच झाड तोडल्याची घटना घडल्याने ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. अशातच गेल्या 2 दिवसांपासून या घटनेचा पंचनामा करण्यासाठी प्रशासन फिरकले नसल्याने प्रशासन संबंधिताला पाठीशी घालत नाहीत ना, असा सवाल ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. तर शाळा व्यवस्थापन समिती, तंटामुक्त अध्यक्ष तसेच झाड तोडणाऱ्यांनी हात वर केल्याने आता हे झाड तोडण्याची परवानगी दिली कोणी, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. Live मराठीसाठी गौरवाडहून कुलदीप कुंभार.